आपलं आयुष्य हे दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये आनंदी राहा आणि सुखी राहा हॅलो नमस्कार मंडळी आज संडे आहे सकाळी सकाळी आमच्या दुकानापाशी हे मेंढ्यावाले आले होते आणि त्या मेंढ्या आमच्या इथं पाऊस पडल्यामुळे थोडीशी हिर हिरवळ झालेली आहे हरळ आलेली आहे ना तर त्याच्यामुळे त्या इथं मेंढ्या खायला उतरले होते ते मेंढ्या सगळे जवळूनच जात होते

आता मी तुम्हाला थोडंसं बिर्याणीचं जे शूट केलं होतं बिर्याणी करणार होते त्याचं शूट केलं होतं पण ते शूट करताना तुम्हाला थोडंसं दाखवलं पण मग कुठं पुढं काही व्हिडिओ मला शूट करताच नाही आला कारण पाहून येणार होते म्हणून मी त्याच याच्यात होते आणि पोरतून पाऊस पण खूप येत होता त्याच्यामुळे मला उशीर झाला सगळं आवरपासा आवडता आणि इकडं मी एकीकडे मटन इक चिकन शिजवून घेतलं होतं कुकरमध्ये आणि नंतर मग अद्रक लसूण पेस्ट कापलेला कांदा कापलेला टोमॅटो आणि नंतर ग्रेव्ही पण करणार होते लाल कलरची मग तुम्ही बघू शकता कढईमध्ये चिकनची भाजी पण केली तिने ती उकळती आहे ते पण दाखवते तुम्हाला आणि त्याच्यानंतर मग बिर्याणीच्या याला फोडणी देऊन पाणी उकळायला ठेवले आणि त्याच्यामध्ये आता तांदूळ पण टाकलेले आहे आणि एकीकडे बिर्याणी शिजती आणि एकीकडे कालवण पण चालू आहे दुसरी गोष्ट थोड्याशा चपात्या करायच्या होत्या म्हणून थोडासा मध्ये मी चपातीचा व्हिडिओ टाकला थोड्याच चपात्या करायच्या होत्या थोड्याच चपात्या करायच्या होत्या म्हणून मी तुम्हाला अशा पद्धतीने व्हिडिओ टाकला एक चार पाचच चपात्या केल्या मी मग मी खाली बसूनच त्या चपात्या केल्या चपात्या मला चार पाचच करायच्या होत्या मग म्हणून मी चपात्या करते आता एक एकीकडे मी तुम्हाला दाखवते का मी कसं कालवण केलं होतं चपात्या मग मी भात भात तोपर्यंत शिजला नव्हता आणि मग परत तेव्हा पाऊस झाला तर हे असं वातावरण झालं होतं तुम्ही बघू शकता पण ह्याच्यापेक्षा संध्याकाळी इतकं भयानक वातावरण झालं होतं की एका क्षणाला असं वाटत होतं की ढग फुटून सगळं आपल्यावरच बरसतात काय तुम्ही बघू शकता इतकं भयानक वातावरण झालं होतं की बस असं वाटत होतं काय करावं आणि काय नाही आम्हीच घरातले सगळे इतके सगळे घाबरलेलो होतो इतकं असं काळं वातावरण झालं तर क्षणामध्ये पाच मिनिटात असं आणि पाच मिनटात तसं आणि त्याच्यानंतर हा एक शूट केला होता मुलांनी ते बघा त्यावेळेस हे असं ढग थोडंसं पांगलेलं होतं पण त्याच्यानंतरचं वातावरण इतकं भयानक झालं की क्षणातच इतका पाऊस आला मग मला दुकानावर जावं लागलं अचानक त्यांना आणायला आणि मग घरी आलो आम्ही तोपर्यंत हे सगळं निवळलं पण त्याच्यानंतर बघा हे असा आभार झाला होता मी फिल्टर लावलेलं ला नाही आहे हे बिना फिल्टरचंच मोबाईलमध्ये मी कॅप्चर केलेलं आहे तुम्ही बघू शकता मी बिना फिल्टरचंच मी कॅप्चर केलं आहे आणि त्यावेळेसच हे आता असं असं वातावरण वा की एक प्रकारचं गेल्या आठ दिवसापासून इतका भयंकर पाऊस चालू आहे थांबत थांबायचं था था नावच घेत नाही आणि दुसरीकडे हे असं वातावरण असं वेगळंच काहीतरी वाटतं एका ठिकाणी बघा उजाडलेलं आहे आणि एका ठिकाणी असं काळे काळे ढग आलेले व्हिडिओला आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद